संकेश्वर का कुठलं आहे? कोल्हापूर जिल्ह्यात कुठला तालुका आहे? संकेश्वर ना? संकेश्वर तालुक्यातली कोल्हापूर जिल्ह्यातली जमीन अधिग्रहणाच्या कामात परताव्याबद्दलची बातमी ऐकलेलीच असेल तुम्ही. तर ते शेतकरी कुठले आहेत, कुठल्या प्राधिकरणातर्फे जमीन अधिग्रहण झालेलं आहे, मोबदल्याचं काय, आलं का लक्षात? तर तुळजापूर, नळदुर्ग, अक्कलकोट असेल किंवा आत्ता आजचं जे ताजं उदाहरण असेल किंवा एकंदरीतच बऱ्याच ठिकाणचं काय आहे काय नाही आहे, खरं काय खोटं काय, थोडं चाणाक्ष बुद्धीने सर्वदूर नजर ठेवायला शिका. सुनील भानुसे म्हणतात, सर महाराष्ट्र महामार्ग अध्यादेश दोन हजार पंचवीसचा पंचवीसला मान्यता मिळाली का? साहेब, जो विषय माझ्या दृष्टिक्षेपात आहे त्याबद्दल मी आज विषय घेतलेला आहे चर्चेचा, की राजपत्र जे आपण पाहतो की फेब्रुवारीचं व्हायरल झालं आहे, मार्चचं संकेतस्थळावरती अपलोड झालेलं आहे, आत्ता यवतमाळच्या जिल्ह्यावरती एक अपलोड झालेलं आहे. तर प्रश्न आहे की राजपत्र तंतोतंत क्वेश्चन मार्क, मग संकेतस्थळ आणि स्थानिक वृत्तपत्र जुळतंय का? आलं लक्षात? मग त्याच्यात विश्लेषणात्मक ज्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांचा अभ्यास आहे त्यांच्यासाठी प्रश्न लागू होतो की कोणतं, फेब्रुवारीचं का मार्चचं का कसं, लक्षात आलं का? आता इथं एक फार हे केल्यानंतर लक्षात आलं की बाबा जिथून कुठून दर्शक होते त्यांचं म्हणणं आहे की मार्चचं जुळतं, लक्षात आलं का? आता काही लोक कुठलं राजपत्र हातात घेऊन बसलेत, आलं लक्षात, ते काय करतात, मग मार्च महिन्यामध्ये थोडं समजा सात आठ मार्चच्या दरम्यान नसेल, थोडं आठवडाभर उशिराने असेल, आपण जे आपल्या यूट्यूब चॅनलवरती जिल्हानिहाय जी यादी प्रसारित केलेली आहे ती किती जणांनी पाहिली, आलं लक्षात? तर सगळे हे आता काय म्हणू शकतो त्याला की यक्ष प्रश्न आहेत किंवा नाही का, की आता मी एका निष्कर्षाला येऊन पोचलेलो आहे की लोकांचे प्रश्न आणि त्यावरची उत्तरं किंवा त्या प्रश्नांची गंभीरता, आता ह्याची कुठंतरी सांगड घालावी लागेल. कारण का दुसरीकडे आपण पाहतो की एकीकडे इकडं बोंबाबोंब आहे, काल आहे की बाबा वाढीव हे केलं म्हणून तिथल्या अधिकाऱ्यांना अटक, आज इकडचे आहे की जमीन अधिग्रहणात मोबदला मिळाला नाही म्हणून नाही का तिकडचा विषय होता कुठला, संकेश्वर तालुक्यातल्या त्या गावचा, माझ्या डोळ्यासमोर नाव आहे पण मी नाही का व्यवस्थित हे केल्याशिवाय उद्या वाटलंच तर सांगेल तुम्हाला. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय की आपल्याकडं पाहतो आपण शक्तिपीठचा जर संदर्भ असेल तर की बाबा काय सांगितलं जातं की संयुक्त मोजणीला सुरुवात झालेली आहे. वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात हद्द कायम आणि रेखांकन चालू झालेलं आहे आणि पंधरा दिवसात चालू होणार मोजणी आणि पंधरा दिवसात संपणार. तर जे काय ब्ला ब्ला ब्ला, अलग लक्षात, म्हणजे वगैरे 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 काय आहे, कोण कोणाचं आहे, अलग लक्षात. तर ती मराठी माध्यम समूह आहेत, मराठीतच बोलतात, अलग लक्षात. आपल्यापर्यंत ते व्हिडिओ आलेले नसतील तर आपण ते पाहून घ्यावेत. आणि दुसरी गोष्ट आज.